भावांनो बहिणींनो, आता ही घटना कारखान्याला कर्नाटकामध्ये चालू आहे सध्या. तुम्ही सांगा, आमच्या ऊस तोडायचे ट्रॅक्टर ते फुकून दिले तर म्हणून तिथल्या शेतकऱ्यांना दिले तर का ते कारखान्याचा संप मिटला नाही, ऊसाला भाव दिला नाही. मग ते कारखान्याला ते मागाय पाहिजे ऊसाला भाव द्या म्हणून. जे मोठे आहेत त्यांना मागाय पाहिजे मुख्यमंत्रीला ते. आमच्या गरीब गरीब माणसाचे ट्रॅक्टर ते फुकून देऊन काय होणार आहे आमची गरिबाचे नुकसान करून? आ तसं तुम्ही शेतकऱ्यांना तिकडल्या करा नाही पाहिजे. या आकाला आका पुरा एरड जाळून टाकला. या नवे लोकांना कष्टानं ट्रॅक्टर घेतलेले ते फुकू फुकू दिले तर द्याय नाही होते त्यांनी पाहिजे तसे. आम्ही ऊस तोडून जगणारे माणसं इथं. तुम्ही बी शेतकरी, तर शेतकऱ्यांना विचार करायला पाहिजे की जशी आपल्या पिकाची नुकसान होती तशीच ट्रॅक्टरवाल्याची नुकसान होती, मालकाची नुकसान होती, वाहनावाल्याची, आणि आमची ऊस तोडणाऱ्याची सहित नुकसान होती. या आम्हाला एक खेप नाही, एक दिवस गेली तर आमचा जीव खालीवरी होतोय. रुपयासाठी आम्ही तळतळ करीतात रातना दिवस. इचुकाड्याचा आम्ही ऊस तोडायला जातात. समद्याच्या कष्टाचा पैसा आहे. तुम्ही तुमच्या ऊसाला भाव दिला नाही तर तुम्ही मंत्र्याला मागा ना जे आहे त्यांना वरी, पण आमची गरिबाची नुकसान तुम्ही कर नका ना, आमचे वाहनं तुम्ही जाळू नका ना तुम्ही.